जय सेवा जोहार. महिला संवाद यात्रेनिमित्त दुसरे आदिवासी महिला साहित्य संमेलन आरमोरी, जिल्हा गडचिरोली येथे वीर बाबूराव शेडमाके जयंतीनिमित्त बारा मार्च दोन हजार पंचवीसला आयोजित केलेले आहे. दुसरे आदिवासी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ आदिवासी साहित्यिका उषा किरण आत्राम यांची निवड केलेली आहे. महिला साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष डॉक्टर रा रामकृष्ण मडावी, माजी आमदार आरमोरी, उद्घाटक डॉक्टर सरदार मीना उपस्थित राहणार आहेत. प्रमुख अतिथी म्हणून तिरुमाल माननीय रामदास मसराम, आमदार आरमोरी विधानसभा, माजी आमदार माननीय आनंदराव गेडाम, माननीय भाग्यवानजी खोब्रागडे, माननीय वासुदेवराव शेडमाके, तिरुमाई आशाताई तुलावी, डॉक्टर नीलकंठ मसराम, डॉक्टर सचिन मडावी, माननीय तिरुमाल रोहिदास राऊत, डॉक्टर महेश कोपुलवार, माननीय तिरुमाय सपनाताई कोडाप, माननीय मोरेश्वर उईके आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. हे संमेलन तीन सत्रात चालणार आहेत. यावर प्रतिक्रिया देताना संमेलनाचे मुख्य आयोजक संयोजक तिरुमाय कुसुमताई अलाम म्हणाल्या, आमच्यासोबत दुसरे जे साहित्य संमेलन महिला साहित्य संमेलन हो- होऊन हो होऊ घातलेलं आहे, तिथले जे आयोजक आहेत आमच्या ताई तिरुमाय कुसुमताई आलाम हे आमच्यासोबत आहेत. ताई, जे दुसरं महिला साहित्य संमेलन आरमोरीला इथे होत आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
निश्चितपणाने आदिवासी महिला साहित्य संमेलन होत आहे याचा अनेकांना आनंद झाला आहे आणि आयोजक संयोजक म्हणून मला सुद्धा आनंद झालेला आहे.
हो
देशाच्या पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा आपण गडचिरोलीला जे साहित्य संमेलन घेतलं होतं तर त्याला अतिशय चांगली प्रसिद्धी मिळाली होती आणि केवळ प्रसिद्धीच नाही तर देशभर त्याची चर्चा झाली आणि अनेक आदिवासी महिला विविध विषयावरती बोलू लागल्या, चर्चा करू लागल्या, लिहू लागल्या.
हो बोलू लागले. हो
एकूणच गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा केवळ आदिवासीच नाही तर इतर गैर आदिवासी महिलासुद्धा जवळपास एकशे तीस महिला लिहायला लागलेल्या आहेत.
हां
लिहायला लागणं म्हणजे केवळ लिहिणं नसते तर त्या आपल्या अंतर्मनात ज्या काही गोष्टी असतात त्या अपेक्षा आपल्या व्यक्त करतात, त्या लिहितात, त्या समाजाबद्दल लिहितात, त्या व्यवस्थेबद्दल लिहितात, त्या शासनाबद्दल लिहितात, त्या स्वतःबद्दल लिहितात आणि एक चांगला समाज निर्माण करण्याचं एक स्वप्न बाळगतात.
हां
आणि म्हणून साहित्य संमेलन होत असताना मला अतिशय आनंद होत आहे या ठिकाणी की हे दुसरं साहित्य संमेलन या ठिकाणी होत आहे.
हां होत आहे. हां हां. संवाद यात्रा पण सुरू आहे, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
निश्चितपणे संवाद यात्रा ही चार तारखेपासून चार मार्चपासून आठ मार्चपर्यंत अशी संवाद यात्रा आहे आणि त्याची सांगता म्हणून आपण साहित्य संमेलन घेत आहोत. तर सा संवाद यात्रा यासाठी की आदिवासी महिलांसाठी ज्या काही योजना आतापर्यंत आलेल्या असतील, अजूनपर्यंत स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात त्यांच्यापर्यंत काही पोहोचलेल्या नाही आहे. त्यांची सक्षमीकरण तर आपण म्हणत आहोत, पण विशेषतः सक्षमीकरणाच्या ज्या काही पाऊलवाट आहेत त्यासुद्धा अजूनपर्यंत दुर्गम भागात पोहोचलेल्या नाही आहेत.
हां, हां.
आणि म्हणून गेल्या दोन हजार सोळामध्येच मी नऊ दहा राज्यांचा जो दौरा केलेला होता, तिथे आदिवासी बहुल भाग भारतामध्ये मी पाहिलं आदिवासी महिलांची काय स्थिती आहे.
हां मॅडम, हां.
आणि त्यानंतर मग अनेक राज्यांमध्ये महिला संघटना वगैरे त्या करण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही आदिवासी एकता परिषदेच्या माध्यमातून त्या केल्याही.
हां मॅडम.
परंतु स्थानिक गडचिरोलीमध्ये काय अवस्था आहे तर त्याचं एक संशोधन व्हायला पाहिजे.
हां, हां. हं. व्हायला पाहिजे.
तर त्या अनुषंगाने आदिवासी महिलांचं शिक्षणाचा स्तर काय असेल, आरोग्याची स्थिती काय असेल, रोजगार काय आहे, सुरक्षेचे काय प्रश्न आहे आणि पुढच्या काळामध्ये सामाजिक असेल, राजकीय असेल, त्या तर त्यांचा दृष्टिकोन काय आहे, त्यांची वाटचाल काय आहे इत्यादीवरती एक चर्चा व्हायला पाहिजे, म्हणून संवाद व्हायला पाहिजे.
हां. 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 काय आहे?
म्हणून या ठिकाणी आपण ती संवाद यात्रा काढली होती आणि मला वाटते आजचा शेवटचा दिवस आहे तो, आणि त्या अनुषंगाने ही एक यात्रा चांगली सफल झाली.
हां मॅडम. हां. दिवस. हां, हां, हां.
महिलांशी खूप चांगल्या चर्चा करता आल्या, अनेक विषयावर महिला बोलत्या झाल्या आणि याची नितांत गरज होती.
हां. गरज आहे. हां. धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
दर हर दे रे ना दे रे ना दे रे ना दर हर दे रे ना.